न्यू इंडिया को-ऑपरेटिव्ह बँकेत एकशे बावीस कोटींचा गैरव्यवहार, वॉन्टेड आरोपीला अटक. मुंबईतील आर्थिक गुन्हे शाखेत शाखेनं न्यू इंडिया को-ऑपरेटिव्ह बँक गैरव्यवहारातील प्रकरणातील वॉन्टेड आरोपी अरुणाचलम उल्ला उल्लाहनाथन मारुथुवरला अटक करण्यात आली आहे. मारुथुवर यांना मुख्य आरोपी हितेश मेहताकडून एन I C बीच्या निधीतून अंदाजे तीस कोटी रुपये घेतल्याचा आरोप आहे. त्याच्या आत्मसमर्पणानंतर त्याला अटक करून न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयानं त्याला अठरा मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. अरुणाचलम गेल्या एका महिन्यापासून फरार होता. अरुणाचलमने आज सकाळी मुंबईतील ई ओ डब्ल्यू कार्यालयात आत्मसमर्पण केले. अरुणाचलम उल्लाहनाथन मारू मारुथुवर यांनी मुख्य आरोपी हितेश मेहता याच्याकडून एन I C बीच्या गैरव्यवहार निधीतून अंदाजे तीस कोटी रुपये घेतल्याचा आरोप आहे. अरुणाचलमचा फरार काळात त्याचा शोध घेण्यासाठी ई ओ डब्ल्यूने भारतातील विविध भागामध्ये अनेक पथके तैनात केली होती. न्यू इंडिया को-ऑपरेटिव्ह बँकेतील एकशे बावीस कोटींचा अपहार प्रकरणातील दोन आरोपी, बँकेचे मुख्य कार्यकारी अभि अधिकारी अभिमन्यू भुवन व अपहारातील पंधरा कोटी रुपये स्वीकारणारा मनोहर उन्ननाथन यांना पूर्वीच अटक झाली आहे. न्यू इंडिया को-ऑपरेटिव्ह बँक घोटाळा प्रकरणात पोलिसांना महत्त्वाची माहिती मिळाली आहे. आरोपी हितेश मेहताने ट्रस्टमध्ये रोख रक्कम भरली होती. त्या ट्रस्टच्या खात्यावर त्यापेक्षा जास्त रक्कम स्वीकारण्यासाठी दोन ट्रस्टला मोठ्या प्रमाणात रोख रक्कम दिल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. तसेच अपहार झालेल्या रकमेपैकी काही रक्कम हवालामार्फत बाहेर पाठवल्याचे तपा प्राथमिक तपासात समोर आलं आहे. ज्या दोन ट्रस्टला रक्कम दिली त्या ट्रस्टात पोलीस शोध घेत आहेत. दरम्यान, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या ग्राहकांना मोठा दिलासा दिला आहे. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून प्रति ठेवीदाराला पंचवीस हजार रुपयांपर्यंत पैसे काढण्याची परवानगी देण्यात आली आहे. ठेवीदार हे पैसे काढण्यासाठी बँकेच्या शाखेचा तसेच ए टी एमचा देखील वापर करू शकतात. सोबतच आर बी आयने नेमलेल्या बँकेच्या सल्लागार समितीत देखील बदल करण्यात आला आहे.